नमस्कार, आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तर साबुदाण्याची खिचडी एकदम मऊसूद होण्यासाठी कुठला तांदूळ वापरायचा आणि कुठ कुठल्या प्रकारे आपण तांदूळ भिजवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण बटाट्याचा किस घालून साबूच्या तांदळाची खिचडी बनवतोय. तर इथे मी एक वाटी साबूचा तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ कुठला घेतला हे महत्त्वाचं आहे. तर बघा, मी मुंबईला राहते, पण मी मुंबईमध्ये डीमार्टचा तांदूळ आणि इथल्या किराणा किराणा दुकानातला तांदूळ खूप वेळा आणून पाहिले, पण कधीही त्याची खिचडी एवढी मऊसूत आणि सुटसुटीत होत नाही. तर गावाला गावाला तांदूळ भेटतो बघा, गावी पण दोन प्रकारचे तांदूळ भेटतात, एक सुट्टा तांदूळ आणि एक पॅकिंगचा तांदूळ. तर विमलचं पॅकिंग येतं, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेलही, पण गावाला एक विमलचं पॅकिंग येतं आणि त्या पॅकिंगची खिचडी खूप छान बनते. आमच्या इकडे तो पॅकिंग भेटतो नगर नगर भागामध्ये, आता बाकीच्या ठिकाणी भेटतोय की नाही मला माहीत नाही. तर त्याच पॅकिंगचा मी तांदूळ घेतला आहे आणि आता पा तांदूळ दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तर आता तांदूळ दोन पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर पूर्ण एक तास आपण त्याचं पाण्यामध्ये त्याला भिजवून द्यायचं आहे. एक तास त्याचं बिलकुल पाणी काढून टाकायचं नाही आहे. पाणी शक्यतो फिल्टरचं वापरलं तर उत्तमच आहे, नाही वापरलं तरी चालेल. तर आता इथे बघा, ऐंशी टक्के इतका एक तासानंतर ऐंशी टक्के इतका तांदूळ भिजला गेलेला आहे. आणि आता झाकण लावून याचं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. तांदळामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही आहे. थोडंसं पुढून सैलसर झाकण लावून घ्यायचं, म्हणजे याचं पाणी अगदी सहज निघलं जातं आणि पूर्ण पाणी निघतं. तर अशा प्रकारे बघा, मी पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता रात्रभर आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तर मी आता काय करणार आहे, रात्रभर तांदूळ असंच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी मला खिचडी बनवायची आहे, म्हणून मी हा रात्रीचा तांदूळ भिजते भिजवते. रात्रीची खिचडी बनवायची असेल तर तुम्ही दुपारी तांदूळ भिजत घातला तरी चालेल, सकाळी बनवायची असेल तर रात्रीचा तांदूळ भिजत घालायचा. तर अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून टाकलं आणि बिलकुल त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही, फक्त ओलावा राहिला आहे. ह्या ओलाव्यामध्ये रात्रभर तांदूळ खूप छान असा भिजला जाईल. आता तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ खूप छान असा भिजला गेलेला आहे, बिलकुल चिकटपणा राहिला नाही, ओलावाही राहिला नाही आहे, एकदम सुटसुटीत त्याचे दाणे मोकळे झालेले आहेत. अशा प्रकारे तांदूळ भिजवला तर त्याची खिचडी खूप छान होते. आता हा घरी बनवलेला मी किस घेतलेला आहे. आता मी हा किस काय करणार आहे, गरम पाण्यामध्ये भिजायला घालणार आहे. तर पाणी मी अगदी म्हणजे फक्त काटामोड करतात, एकदम हलकंसं गरम करते, तेही गरम करायची गरज लागत नाही आहे. पण जरा मला थोडंसं आता लवकर खिचडी बनवायची, जरा घाई आहे आणि म्हणून मी थोडंसं अगदी दहा ते पंधरा मिनटं किस पाण्यामध्ये ठेवते भिजायला. एकदम थंड पाण्यामध्ये घातला खीस तरी पण खूप छान भिजला जातो, पण जर कधी घाई असेल तर थोडंसं गरम पाण्यामध्ये खीस घाला, छान बनतो.
आपला किस भिजतो आहे तोपर्यंत श आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, जर कोणी पहिल्यांदा खिचडी बनवत असेल तर जर एक वाटी साबुदाणा असेल तर सव्वा वाटी शेंगदाणे घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये किस पण पडतो त्यामुळे त्याचं प्रमाण वाढतं. तर एका वाटीसाठी एक वाटी साबुदाण्यासाठी सव्वा वाटी शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे कढई तापट तापलेलीच होती, त्याच्यामध्ये दोन चमचे मी इतके तूप टाकून घेतले. तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं, कढई गरम असते, त्याला जर तूप पसरून घेतलं नाही तर आपण जो किस त्याच्यामध्ये घालणार आहोत तो किस त्याला चिटकला जाईल, त्यामुळे व्यवस्थित सगळीकडे त्याला तूप पसरून घ्यायचं. तेलामध्ये बनवली तरीही चालेल. माझ्याकडे आता इथे सोयाबीनचं तेल होतं, तर सोयाबीनचं तेल उपवासाला चालत नाही म्हणून मी इथे तूप वापरलं आहे. तर आता तेल टाकलं, त्याच्यामध्ये सात ते आठ मिरच्या टाकून घेतल्या आणि मिरच्यांमध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ एकदम प्रमाणातच टाकायचं. मिरच्यांना मिरच्या आपल्याला खाताना आळणी लागू नये म्हणून मिरच्यांमध्ये मीठ टाकून घ्यायचं. आणि किसामध्ये तो ऑलरेडी मी किस बनवताना किसामध्ये मीठ होतंच, त्यामुळे मी फक्त एकदम थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. किस एकदम छान परतून घ्यायचा. किस पाण्यातून एकदम घट्ट पिळून टाकला होता मी, बिलकुल त्याला पाणी राहिलेलं नव्हतं. एकदम घट्ट किस पिळायचा आणि एकदम तो सुट एकदम सुटसुटीत होईपर्यंत त्याला थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून घेतलं आहे. आता किस होतोय तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची. आता मी पुरी तळायचा झाऱ्या घेतलेला आहे, त्याने शेंगदाण्याची साल खूप चांगली एकदम सहज निघली जाते. तर अशा प्रकारे हातावर थोडेसे शेंगदाणे चोळून घ्यायचे आणि त्याची याच्यामधून साल काढून घ्यायची. तर आता शेंगदाण्याची साल काढून घेतल्याच्या नंतर शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे. तर आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम बिलकुल पावडर करायची नाही आहे. याच्यापेक्षा तुम्ही जाडसर ठेवू शकता, खूप जास्त मला आवडत नाही म्हणून मी थोडंसं नॉर्मली दाणेदार बनवलं आहे याला, म्हणजे खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. तर आता इथे किस खूप छानपैकी झाला आहे, तुम्ही पाहू शकता बिलकुल किसही चिकट झालेला नाही आहे, एकदम सुटसुटीत असा किस तयार झाला आहे आपला. बोटाने दाबून पाहिला, किस व्यवस्थित शिजला गेलेला आहे. ऑलरेडी भिजलेला किस आहे त्यामुळे तो खूप छान असा शिजला गेला आहे. तर आता आपण साबुदाणा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळा साबुदाणा त्याच्यामध्ये एकदा टाकून झाल्याच्यानंतर साबुदाणा आपण खूप चांगला त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. लगेच शेंगदाणे घालायचे नाही. साबुदाणा तोपर्यंत परतायचा जोपर्यंत त्याचा हल कलर हलकासा बदलत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित परतला गेला तर sabudanakhichdi नरम होते आणि बिलकुल वातट राहत नाही, एकदम नरम होते आणि एकदम सुटसुटीतही होते. तर आता तुम्ही पहा जरासं याचा कलर थोडासा हलकासा चेंज झालेला आहे. मग आता याच्यामध्ये शेंगदाणे आपण टाकून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाण्याचं कूट मी इथं सगळाच वापरलेला आहे, पण मी हाताने टाकून घेतला आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता थोडासा कूट ठेवला होता तोही टाकून घेतला आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत झालं आहे. पण अजून आपली पूर्ण खिचडी पुढे म्हणजे बनायची अजून बाकी आहे. आता इथे शाबूच्या तांदळासाठी इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. खिचडीला जास्त मीठ झालं तर ती बिलकुल चांगली लागत नाही, थोडंसं कमी मीठ झालं तरीही चांगली लागते, त्यामुळं मीठ एकदम प्रमाणात घाला. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर झाकण मी अगदी पाच ते सात मिनटामध्ये काढलं आणि याच्यानंतर व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे खिचडी आणि पुन्हा आपल्याला याच्यावरती दहा मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि आपोआप कळते कारण खिचडीचा पूर्ण कलर चेंज होतो. तर आता बघा दहा मिनटं झालेत आणि खिचडीला पूर्ण वाफा चालल्या आहेत. आपली खिचडी एकदम परफेक्ट बनलेली आहे. तर अशाच पद्धतीने पद्धतीने खिचडी बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि खिचडी कशी वाटली. तर चला बाय.